छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित कृषी संकल्प अभियानाला शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. 29 मेपासून आतापर्यंत जिल्ह्यातल्या ८४ गावात हे अभियान यशस्वीपणे राबवण्यात आलं आहे. या अभियानांतर्गत शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान, मातीच्या आरोग्य कार्डानुसार योग्य पीक निवड, खत व्यवस्थापन तसंच पशुधन आणि दुग्ध व्यवसायासाठी शास्त्रज्ञ तसंच तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. आज सोयगाव तालुक्यातील सारोळा इथं कार्यक्रम झाला. उद्या या तालुक्यातील ६ गावांना भेट दिल्यानंतर या अभियानाचा समारोप होणार आहे.
आम्ही 29 मे ते 12 जून या दरम्यान 90 गावापर्यंत विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत पोहोचत आहोत. या अभियानामध्ये आम्ही शेतकऱ्यांना सद्य पीक परिस्थितीमध्ये करावयाच्या महत्त्वाच्या बाबी यावर मार्गदर्शन केले. त्याचबरोबर कोणतं वाण घ्यायचं आणि कोणत्या त्यावर येणाऱ्या रोग किडी याबद्दल आम्ही मार्गदर्शन करत आहोत. त्याच्यासोबतच शेतीला पूरक व्यवसायाची जोड देणं ही आज काळाची गरज आहे. त्या माध्यमातून आम्ही शेळीपालन, कुक्कुटपालन व दुग्ध व्यवसायाच्या याच्याही आपण जोड घ्यावी त्याबद्दल मार्गदर्शन केलं.
पेरणीपासून ते पिकांचं रोग नियंत्रण, किडी नियंत्रण व पिकांसाठी लागवड करताना कुठल्या औषधातून कुठले बियाणे काढायचे किंवा किती वेळ ठेवायचे असे मौलिक असे मार्गदर्शन त्यांनी गावकऱ्यांना दिले. गावकऱ्यांना यापासून बराचसा फायदा झाला की अद्रकीचं सड व्यवस्थापन असेल किंवा मिरचीचे करपा, त्याचबरोबर जे बुरशीजन्य आजार येतात त्याचं नियंत्रण असेल याबद्दलही त्यांनी व्यवस्थित माहिती दिली.
साने गुरुजी म्हणजेच पांडुरंग सदाशिव साने यांचा आज स्मृतिदिन. त्यांचं बालसाहित्य आणि सामाजिक कार्य.